हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे असं आज थोडंसं कडधान्य आणलेलं होतं, त्यासाठी माझ्याकडे काही भरणे नव्हत्या, पण मी साईडला एक छोटे छोटे डबे होते माझ्याकडे, त्या डब्यांमध्ये भरून ठेवलं आहे. आणि एक याच्यामध्ये चणे ठेवलेत, एक याच्यात मूग ठेवलेत आणि दुसऱ्या डब्यामध्ये हिरवे वटाणे ठेवलेत. मग ते डब्यांमध्ये भरून ठेवलं की आपल्याला बरं पडतं जरा पटकन म्हणजे भिजत घालायला. आणि त्यानंतर आराध्या म्हणजे अशी देवपूजा करत होती. तिला देवपूजा करायला खूप आवडते. बघू शकता तुम्ही, अगरबत्ती लावली, दिवा लावला, त्यानंतर धूप पण पेटवायला लागली. बघा, धूप पेटवते ती. तिला खूप आवड आहे म्हणजे. असं छान धूप पेटवून झालं आहे. नंतर तिचं पाय वगैरे पण पडून झाले. त्यानंतर त्यांचा अभ्यासाचा टाईम झाला होता, मग ते अभ्यास करायला बसले. तोपर्यंत त्यांचा अभ्यास होईपर्यंत माझी जेवणाची तयारी चालूच होती. मी आज म्हणजे खिचडीच बनवणार होते संध्याकाळच्या जेवणामध्ये. तर माझी एका साईडला खिचडी पण चालू होती बनवणं आणि असं त्यांचं अभ्यास होईपर्यंत माझी खिचडी पण बनवून होते इकडं. त्यानंतर मग म्हटलं आपण जेवून घेऊया. मग हे असं खिचडी बनवेपर्यंत मुलांनी 1-1.5 तास अभ्यास केला. बघू शकता तुम्ही, एका साईडला खिचडी पण शिजत आहे, तिकडे मुले पलीकडे अभ्यास पण करतात. हे असं खिचडी, लोणचं, थोडंसं फरसण आहे. या तुम्ही पण जेवायला. तुम्हाला पण आवडते का खिचडी कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.